युवकांचे स्फूर्तिस्थान, मार्गदर्शक, युवा नेते माननीय श्री प्रणव मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक अंबादास धोत्रे, मित्रमंडळ पंढरपूर शहर व तालुका.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवलेले रणजित शिंदे यांच्या पराभवानंतर शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी पिंपळनेर येथे माजी आमदार बबनदादा शिंदे, माजी आमदार संजय मामा शिंदे समर्थकांच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट माळशिरस व पंढरपूर तालुक्यातील विविध गावातील बबनदादा शिंदे समर्थक तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, पंचायत समितीचे माजी सभापती, सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच माढा तालुक्यातील बबनदादा व संजय मामा शिंदे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीत रणजित शिंदे यांचा झालेला पराभव आणि त्यामागील कारणे तसेच पुढील वाटचाल याबाबत या बैठकीत शिंदे समर्थकांनी अतिशय उघडपणे आपली भूमिका मांडली. तसेच पुढील काळात झालेल्या चुका दुरुस्त करीत व ज्यांनी सोबत राहून छुप्या पद्धतीनं तर ज्यांनी वर्षानुवर्षे कामे करूनही पदे देऊनही विरोधात जाऊन विरोधकांशी हात मिळवणी केली त्यांना वेळीच दूर करीत पुढील काळात वाटचाल करावी अशी अपेक्षाही समर्थकांनी व्यक्त केली आहे. तर माजी आमदार बबनदादा शिंदे, रणजित शिंदे, माजी जिल्हा परिषद सभापती शिवाजी कांबळे, विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनराव उबाळे, बंडूनाना ढवळे यांच्यासह अनेकांनी आपल्या भाषणातून बोलताना निवडणूक काळात घडलेल्या घडामोडी, विरोधकांची यंत्रणा आणि पुढील वाटचालीवेळी अपेक्षित दक्षता आणि कार्यपद्धती यावर अगदी खुल्या दिलानं आपली भूमिका मांडली आहे. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
पराभवानंतर आज या ठिकाणी आपल्या समर्थकांचा मेळावा बोलवण्यात आलेला होता. संवाद साधला गेला. पराभवाची अनेक कारणं काही समर्थकांनी व्यक्त केली, त्याबरोबर काही समर्थकांनी सूचनाही केल्या. यामध्ये एक असाही आरोप करण्यात आलेला आहे की आपल्यातल्याच काही लोकांनी ज्यांना 30 वर्षापासून आपण वेळोवेळी सहकार्य केलं होतं त्यांनी आपल्याशी दगाबाजी केली. काय सांगा?
काही कार्यकर्ते असे बोलत असतात, सगळ्यांनीच आम्हाला मदत केलेली आहे. काही थोड्याफार चुका होत असतात, म्हणून कुठल्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असं मानणाऱ्यापैकी मी नाही. आज प्रचंड मेळावा झाला. निरोपावरून किती लोक आले होते ते तुम्ही बघितलंय आणि सगळ्याच्या भावना जाणून घेतले. भविष्यकाळामध्ये पूर्वीप्रमाणेच काम करायचे.
दादा, 42 गावातील विठ्ठल परिवारातील भालके गट, काळे गट, युवराज पाटील, गणेश पाटील हे आपल्या सोबत राहिलेले होते. वर्षानुवर्ष त्या त्या गावगाड्यातील विकास कामांसाठी ते तुमच्या सोबत आहेत असे सांगताना दिसून येत होते. आता परिस्थिती बदलली आहे. ह्या गावगाड्यातील या नेत्यांना बळ देण्यासाठी त्यांचे जे अडलेले विकास कामं आहेत किंवा अपेक्षित विकास कामं आहेत यासाठी काही आपण पाठपुरावा करणार आहात का?
सगळी कामं पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल.
अशी एक चर्चा होती, असा एक आरोप केला जातोय किंवा सोशल मीडियातून काही क्लिप फिरतायत की ऊसाची अडवणूक करण्यास सांगितले जात आहे. चिडबाईंच्या काही क्लिप फिरतायत की ज्यांनी विरोध केला त्यांचा ऊस आणू नका असे आदेश आहेत. आपण काय दिलासा द्याल?
आता जाहीर सभेमध्ये तुम्ही काय ऐकलं? कुणाचाही ऊस अडवू नका. ज्या पद्धतीनं आतापर्यंत आपण काम केलं त्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये सर्वाचा ऊस आणा.
सीना माढा उपसा सिंचन योजना आहे ज्याच्यावर खूप मोठं हजारो हेक्टर क्षेत्र भिजतंय. या सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या वीज बिलाची तरतूद आतापर्यंत कारखान्याच्या किंवा इतर काही माध्यमाच्या माध्यमातून तुम्ही करत आलेला होता. आता वेगळ्या विचाराचा आमदार आलेला आहे. ही उपसा सिंचन योजना जी आहे ती अशाच पद्धतीने चालू राहावी या अपेक्षेने ते लोक तुमच्याकडे पाहतायत, काय सांगाल?
ज्या पद्धतीनं सीना माढा योजना आम्ही चालवली त्याच पद्धतीनं भविष्यकाळामध्ये सुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद पडू देणार नाही. ज्या ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला कारखाना त्याच्या पाठीमागं उभा राहील.
दादा, पराभव झाला त्यानंतर ही पहिलीच मेळावा होता, मेळावा कार्यकर्त्याचा मेळावा होता. तर पराभव झाल्यानंतर आगामी निवडणुका पण आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा अनेक निवडणुका आहेत. त्यामध्ये जे कोणी विरोधात काम केले आहे, जे कोणी केलं नाही की तुमच्याबरोबर राहिलेले आहेत, त्यांना पुढील आगामी काळासोबत घेऊन तुम्ही निवडणुका लढवणार आहात?
सर्व लोकांना बरोबर घेऊन पुढच्या निवडणुका लढवणार आहे.
दादा, या ठिकाणी काही समर्थकांनी अशाही भावना व्यक्त केली आहेत की देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आपण सत्तेच्या बाजूने राहावं, काहीतरी मोठा निर्णय घ्यावा, कुठंतरी पक्षाच्या बाबतीत अशी विचारधारा पुढे आणली जावी, काय वाटतंय तुम्हाला?
त्या बाबतीत भविष्यकाळामध्ये काय करायचा त्याचा निर्णय आम्ही घेऊ.